गुड मॉर्निंग, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज होता संडे आणि मला स दुपारी जायचं होतं पेपरला. म्हणजे माझ्या कॉलेज जिथं मी जॉब करते ना तिथं पेपर होता, तिथं जायचं होतं. तर मी सकाळी सकाळी लवकर उठून सर्व आवरून घेतलं आणि उद्या गणपती बाप्पा बसणार होते. तर मग मला उद्या म्हणजे बुधवारी बसणार होते, पण मला आजच सुट्टी होती, त्याच्यामुळं मला हे घर साफ करायचं होतं. तर मग जे धुतलेलं सर्व होतं ते सर्व एका इकडं सर्व साईडला वर बाहेर नेऊन ठेवलं आणि त्याच्यानंतर वरतून सर्व झटकून घेतलं. यांनी मला फॅन वगैरे पुसून दिला. त्यानंतर मग मी खालचं सर्व केलं आणि खूप दिवस झाले स साफसफाई केलेली नव्हती. म्हणजे जशी मी गावावरून आले तशी वरच्यावर होते, पण एवढं क्लीन नाही होत, डीप क्लीन करायला वेळ भेटत नाही एवढा. त्याच्यामुळं मग आज म्हटलं करून घ्यावं, नंतर मग सुट्टी राहते नाही राहत. त्यामुळं त्याच्यामुळे तर मग सकाळी सकाळी मी यांना फॅन वगैरे पुसून मागितला आणि बाकीचं वरच्यावर मी आवरलं. आणि ते ते घरी होते आणि ते बेडवर झोपले असल्यामुळं मला काहीच लवकर आवरता आलं नाही. आणि आज सकाळी रई चहा बनवायला गेली आणि लगेच गॅस गेला. तर मग म्हटलं हेच करून घ्यावं आधी. गॅस यायला अजून वेळ होता, म्हणजे आम्हाला जायचं होतं घ्यायला. तर मग म्हटलं तोपर्यंत हे करावं. त्याचे पप्पा म्हणले मी ऑफिसला जाऊन येतो. तर जाऊन आल्यानंतर मग मी आपण सिलेंडर आणायला जाऊ असे बोलले होते. तर मग ते गेले ऑफिसला आणि मी हे क्लीन करायला घेतलं. हे सर्व क्लीन झाल्यानंतर मग सर्व पुसून वगैरे घेतलं आणि बेड बेडच्या मागं तर पिल्लूचं इतकं सामान पडलेलं होतं, इरेजर, शार्पनर, पेन्सिल सर्व काही बेडच्या पाठीमागेच होतं. तर मग मी ते सर्व काढून घेतलं आणि हे फोटो वगैरे असं सर्व क्लीन करून घेतलं. ते झाडं वगैरे काढून सर्व एकसोबतच सर्व झालं. मग माग पाठीमागचं घर तर मी आधीच्या ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे, ते बघितलंच असाल तुम्ही. आणि मग ते त्याला खूप वेळ लागते किचनला, ते अगोदर केलं आणि नंतर हे म्हणलं वरच्या वर होत ते. आणि फॅ फॅन पुसल्यानंतर इतक्या जोरात फिरत होता जसं काही हेलिकॉप्टरच पडते असं वाटत होतं. तर मग म्हणून मी फॅनची शूटिंग घेतलेली होती. आणि हे बेड वग बेडच्या खालचं सर्व क्लीन करून झाल्यानंतर पुसून वगैरे झालं घेतलं आणि त्याच्यानंतर बेड लावून दिले आणि हे खिडकीला मग क्लीन करायला घेतलं. खिडकीला फक्त पुसायचंच होतं, वरती चढून मग मी ते पुसून घेतलं सर्व. आणि त्याला असं ते ग्रिलला असं छोटं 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 असं हळूहळू हळूहळू पुसावं लागते, कारण ते लागायची भीती वाटते त्याला. थोडंसं असं वेगळंच आहे, असं प्लेन नाही आहे, त्याच्यामुळं मग ते भीती वाटते मला ते लागायची. त्याच्यामुळं मग ते हळूहळू सर्वात आधी केलं, सर सगळ्यात लास्ट केलं मी नंतर ते. आणि बाहेरून वगैरे पण मग काचं वगैरे जाऊन पण मग मी काच वगैरे क्लीन करून घेतले आणि खिडकी लावून घेतली. त्याच्यानंतर मग मी खूप उजेड येते या खिडकीतून, तर त्याला ते सर्व आवरून झाल्यानंतर मग मी त्याला बेडशीट वगैरे लावून घेतली. आणि नंतर मग आम्ही गॅस वगैरे घ्यायला गेलो, तिकडून आली गॅसवर गॅस वगैरे घेऊन. आणि मग मी म्हटलं आता भूक लागली होती तर डाळ भातच लावला, साधा सोपा आणि लवकर होणारा असं डाळ भात. त्यांनी सिलेंडर वगैरे लावून दिलं आणि त्याच्यानंतर मग मी ते लावलं. आज मला खूप घाई होणार होती, कारण दोनला पेपर होता तर मला दीडलाच जायचं होतं घरून. आणि खूप असं घाई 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 आणि आंघोळ पण राहिली होती कशामुळे तर, कारण की गॅस पाणी तापवायला गॅसच नव्हता त्याच्यामुळे तर, म्हणून आंघोळ राहिली होती. पहिले कुकर लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग पाणी वगैरे ठेवलं. आणि हे सर्व मी किचनचं तर सर्व क्लीन केलेलंच होतं, फक्त हेच. आणि त्याच्यानंतर हे कुकरचं पण पडलं होतं माझ्याने, ते लावून घेतलं मग मी.
आणि खूप सारे असे कपडे पडलेले होते. कुकर वगैरे लावून घेतला आणि इकडं कुकर होईपर्यंत म्हटलं बाकीचे कामं आवराव तोपर्यंत, म्हणून मग पै सर्वात आधी कुकर लावून घेतला आणि एकीकडे पाणी पण ठेवले तापवायला. आणि सर्व पीठ वगैरे भिजून ठेवलं होतं सकाळी, पण आता कंटाळा आला होता बनवायचा, पण म्हटलं बनवावंच लागेल. आणि त्याच्यानंतर शेपूची भाजी आणलेली होती आणि शेपूची भाजी आणि पोळी, थोडीशी मुगाची डाळ भिजत टाकली शेपूची भाजी करायला. आणि पोळ्या वगैरे सर्वात आधी टाकून घेतल्या होत्या. सर्वात आधी पोळ्या वगैरे टाकून घेतल्या आणि नंतर मग थोडेफार कपडे वगैरे राहिलेले होते. आणि जाताना मग सर्व कपडे धुतलेले सर्व कपडे आणून ठेवले. आणि इथं एक वाजला आणि माझ्या जेवणाचा पत्ता नव्हता अजून. मग मी जेवण वगैरे पटपट करून घेतले, आवरून घेतले जेवणाचे. आणि आंग सर्वात आधी आंघोळ केली, त्याच्यानंतर जेवणं केले. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी तयारी करून घेतली. आणि खूप घाई झाली होती आज, कारण लवकर जायचं होतं त्याच्यामुळं, उशिरा जायचं होतं पण गॅस गेला त्याच्यामुळं खूप घाई झाली. आणि मग मी सर्व आवरून घेतलं आणि माझी पण तयारी केली. आणि तिकडून मग मला डायरेक्ट आमच्या तिथं मामा आहे, सिक्युरिटी मामा, त्यांच्या प्रोग्रामला जायचं होतं. आज त्यांच्या घराची वास्तुशांती होती, तर मग मी तिकडूनच जाणार होती. नक्की नव्हतं पण मग म्हटलं बघू आता जमलं तर मग तिकडच्या तिकडंच जाऊ म्हणलं. आणि पाचला पेपर सुटणार होता, मग मी तयारी वगैरे करून सर्व आवरलं. आणि नेत्रांश पण माझ्यासोबतच येणार होता आज, कारण आज होता संडे आणि त्याचे पप्पा काही आले नव्हते घ्यायला. मग म्हटलं चल माझ्यासोबतच. आणि मग सर्व आवरून आम्ही निघालो पेपरला जायला. पेपर वगैरे सुटल्यानंतर मग आम्ही तिथून प्रेझेंट घेतला आणि गेलो त्यांच्या मा मामाच्या घरी. आणि असा गेला आजचा दिवस.